टाक आता त्यामध्ये. नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो मी संकेत गोमाने. तर मित्रांनो आज आपल्या TravelToSAFER या यूट्यूब चॅनल आपलं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो आज नदीवर आली तर खेकडे कशा प्रकारे पकडले जाणार आहेत तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर चला तर मित्रांनो व्हिडिओला स्टार्ट करूया. आणि सध्या तर आपण आता इथे खाली नदीवर आलो आहोत. पाहू शकता इकडे हा मला इकडे शेती बीती इकडे करतात. पाहू शकता इकडे गड नदी आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करणार आहोत व्हिडिओला, कशा प्रकारे इकडे नदीमध्ये विंदी सोडणार आहोत आणि त्या प्र त्याच्यानंतर मग आम्ही खेकडे इथे पकडणार आहोत.
बघ ठेवली आहे बघ.
तर आता सगळ्या इंदी बांधून झाल्या आहेत, भरती पण आलेली आहे आता थोडी थोडी. आता हळूच आम्ही विंदी नदीमध्ये सोडणार आहोत.
मला काय झाली नाही.
चला तर आता निघालेलं आहे एक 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 आता विंदी खाली नदीमध्ये टाकून देऊया. सर्व रेडी झालेलं आहे एकदम ओके. भरती पण आता एकदम टायमातच आली. तर फक्त टायम आहे तर फक्त खाली विंदी सोडायचा. पाहू शकता गड नदी आहे ही, सोडलेली आहे विंद. आता एका बाजूने इकडे बांधायला लागतं, एकदम व्यवस्थित खाली बसवली गेली जाते. त्यानंतर इकडे लास्टचं डोगे इकडे झाडाला एका बांधलं जातं. असं करून एक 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 विंदी नदीमध्ये सोडणार.
हम्म.
लांब नको.
किती पण नाही ह्यात ठेवतो बांधून. काही चिरवी काही नेत नाही.
तर आता विंदी टाकून झालेले आहेत नदीमध्ये आणि आम्ही आता थोडं पाच मिनिट इकडे बसणार आहेत.
बांधत टाक अजून.
त्यानंतर परत मग विंदी पाच दहा मिनटं झाल्याच्या नंतर परत या विंदी ओढल्या जाणार आहेत.
ते सोड नंतर ये. बांधा दगड आहे.
जवळ टाक, जवळ टाक. चल चल, आयसावर तिकडे पुढे टाकून देऊया.
भांडे ही अडकली.
सोड सोड खाली.
पंधरा आता.
पाहू शकता मोठं एक तर आता एक मोठं खेकाड लागला आहे. हे बघा केवढा आहे. मी तिकडे बसलो होतो, धावत धावत आता आलो इकडे. धर बकऱ्या पटरा विन टाक आता त्यामध्ये बंद कर.
काढायचे ना, पाणी उतरलं.
चला तर मग आता खेकडे पकडून झालेले आहे, आता घरी निघालो आहोत. दोन तास झाले. आज मोडताना असल्यामुळे आपल्याला जास्त किरव्या गावल्या नाही, म्हणजे जास्त लगेच पाणी उतरलं आहे, त्यामुळे आता घरी निघालो. जास्तीत जास्त मित्रांनो हा व्हिडिओ सगळ्यांसोबत शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, आता मी घरात निघालेलो आहोत. खूप कंटाळा आला आहे, ऊन पण खूप आहे आणि आत्ता सध्या सकाळचे दहा अकरा वाजलेले आहेत. सकाळी बरोबर साडेसात वाजता आलेलो होतो खाली. चला तर मग इथेच the end करतो व्हिडिओचा.